SAHYADRI DIGITAL, आवाज सामान्य जनतेचा.
खेडमध्ये 2 दिवस चंपाषष्ठी यात्रेच्या निमित्तानं श्री क्षेत्र निमगाव खंडोबा येथे बैलगाडा स्पर्धा पार पडल्या. मात्र घाटात एकच चर्चा होती, ती म्हणजे नितेश राणे आणि मर्सिडीज बेंज यांचीच. ज्या वर्षी देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील त्या वर्षी आमदार महेश लांडगे यांनी आयोजित केलेल्या बैलगाडा शर्यतीचं पहिलं बक्षीस मर्सिडीज गाडी मी देईल अशी घोषणा आमदार नितेश राणे यांनी 2 वर्षांपूर्वी भोसरीत केली होती. आता फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झालेत, भोसरीची यात्रा जवळ आली आहे. त्याचवेळी बैलगाडा शर्यती होईल, पण दिलेला शब्द राणे पाळतील का आणि पाळल्यास मर्सिडीज गाडीचं बक्षीस कोण जिंकणार याची चर्चा उत्तर पुणे जिल्ह्यातील बैलगाडा मालक आणि शौकीनांमध्ये रंगली आहे. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं एक हाती सत्ता मिळवली आणि त्यातील भारतीय जनता पक्षाचे नेते तथा माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. आमदार महेश लांडगे यांनी आयोजित केलेल्या बैलगाडा शर्यतीतील पहिलं बक्षीस मर्सिडीज गाडी मी देईल यावर आमदार नितेश राणेंनी घोषणा केली होती. शिवाय आमदार लांडगे यांनी ही हॅट्रिक साधली आहे. त्यामुळे आता राणे मर्सिडीज गाडी बक्षीस देतील का याचीच प्रतीक्षा गाडा मालक करतायत.
मी आजच्या दिवशी हे जाहीर करतो की ज्या वर्षी, नीट ऐकून घ्या, की ज्या वर्षी आमचे देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री असतील, परत बनतील आणि त्या वर्षी आमच्या महेश लांडगेजींनी ही शर्यत परत आयोजित केली, त्या वर्षीचं पहिलं बक्षीस हे मी माझ्याकडून मर्सिडीज गाडी जाहीर करतो, हे मी या निमित्ताने सांगतो.